नमस्कार. आज MBBS, BDS, BMS, BHMS अगदी फिजिओथेरपीपर्यंत महाराष्ट्र स्टेटचे registration सुरू आहे. वेबसाईटवर काही प्रॉब्लेम्स येत आहेत, तर हे प्रॉब्लेम मी तुम्हाला पब्लिकली डिस्कस करतोय. आमचा जो जॉईन पेड मेंबरचा ग्रुप आहे, तर त्यांना त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन सुद्धा आम्ही दिलेलं आहे. पण तुमच्यासोबत ही चर्चा होणं गरजेची आहे असं मला वाटलं. कारण काय, तर सगळेच मुलं आपले, कोणाचं शैक्षणिक नुकसान व्हायला नको. तर त्यामुळं व्हिडिओ थोडा सविस्तर बघा. बघा, सुरुवातीला पहिलं काम आहे की तुम्ही तुमची प्रोफाईल क्रिएट केलेली होती का? आता हे काय, तर यावर्षी सीईटी सेलच्या registration मध्ये खूप सारे बदल झालेत. बऱ्याच लोकांना हे माहिती पण नव्हतं. आम्ही आमच्या ग्रुपवर हे अपडेट 8 दिवसापूर्वी टाकलेलं होतं आणि प्रत्येकाला प्रोफाईल क्रिएट करून घ्यायला सांगितलं होतं, करून घ्यायला. तर घरच्या घरी मोबाईलवर बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रोफाईल क्रिएट केली. तर आता ही प्रोफाईल त्यांना आता कामात येऊन राहिली. जर तुमची प्रोफाईल क्रिएट नसेल तर आता तुम्हाला अडचण येणार आहे, लक्षात घ्या. कारण प्रोफाईल क्रिएट करणं गरजेचं होतं. आता कशी क्रिएट करावी? तर ज्यावेळेस तुम्ही रजिस्टर्डवर क्लिक करता, तर त्यावेळेस सुरुवातीलाच तुम्हाला काही माहिती भरावं लागते. नीट स्कोअर कार्डनुसार नावं टाकण्यामध्ये काही अडचणी येऊ शकतात. तुमचं थोडं जरी मिसमॅच झालं, डेट म्हणा किंवा नाव मिसमॅच झालं, तर लगेच ती प्रोफाईल जी आहे तर ती तुम्हाला इनव्हॅलिड असा मेसेज देणार आहे. तर त्यामुळे हा पहिला प्रॉब्लेम आहे की जो मी पब्लिकली डिस्कस या ठिकाणी तुमच्यासाठी करतोय, आपल्या विद्यार्थ्यांसाठी करतोय. प्रोफाईल क्रिएट करत असताना आपलं जे नाव आहे तर ते नीटच्या स्कोअर कार्डनुसार टाका. मग यामध्ये सर आमचं फक्त नावच आहे किंवा मग आमच्या नावामध्ये 4 नावं आलेले आहे एकत्रित, मग कसं करायचं? तर ते प्रॉब्लेमचे सोल्युशन पण असतात. ठीक आहे, हे झाली पहिली अडचण. आता दुसरी अडचण कोणती? यावर्षी नव्यानं एक अपडेट आलेलं आहे. काल स्टेप बाय स्टेप पूर्ण फॉर्म आम्ही स्वतः भरून बघितला आमच्या टीमनं. सुरुवातीला ऍप्लिकेशन पेजवर सुरुवातीलाच जे आपण पर्सनल डिटेल्स फिल करतो, तर त्यामध्ये अपार ID जर नाही टाकला आपण तर ते पेज सबमिटच होत नाही. आता बऱ्याच विद्यार्थ्यांकडे अपार IDच नाही, मग अपार ID कसा काढावा? तर घरच्या घरी मोबाईलवरून अपार ID काढता येऊ शकतो, फक्त याची माहिती आपल्याला पाहिजे. तर ही दुसरी आणि महत्वाची अडचण आहे. म्हणजे या दोन गोष्टी, नंबर 1 प्रोफाईल आणि दुसरी अपार ID, या दोन गोष्टी अगोदर जर तयार असतील तरच तुम्ही कम्प्युटर सेंटरवर ते registration सक्सेसफुल करू शकता, नाहीतर मग अडचणी निर्माण होतील. आता परत एक तिसरा प्रश्न होता विद्यार्थ्यांचा व्हॉट्सअपला की सर आम्ही जॉईन आहोत पण आम्हाला तुमच्याकडे जॉईन व्हायचंय. मित्रांनो लक्षात घ्या, आमच्याकडे जॉईन होण्यामध्ये काही अडचण नाही, पण तुम्ही जिथं फी भरलेली आहे तर ती फी वाया जाणार आहे, कारण ती नॉन रिफंडेबल असते कॉन्सुलर लोकांची फी, कारण ते तुम्हाला गाईड करतात. तर त्यामुळे ती फीज जर तुम्ही सोडायला तयार असाल तर मग इकडे जॉईन होऊ शकता. आणि परत एक विषय, आपल्या ऑफिसला कुठलंही registration, choice filling वगैरे आम्ही काहीच नाही करत, कारण आम्ही गाईड करतो, मार्गदर्शन करतो, पालकांना जवळच्या कम्प्युटर सेंटरवर पाठवतो, स्टेप बाय स्टेप व्हिडिओ देतो, registration चा डेमो फॉर्म देतो, त्यांना प्रिंट काढायला सांगतो, ते सगळं भरायला सांगतो.
101% 2020-21 पासून सांगतो, कुठलीच चूक झाली नाही आतापर्यंत. जिजाऊ अकॅडमीच्या काउन्सिलिंगमध्ये एकाही मेंबरची एकही चूक झालेली नाही, फक्त या कारणामुळं, कारण एका कम्प्युटर सेंटरवर लोड वाढत नाही आणि ते डिवाइड होतं आणि आमचे जे पब्लिक नंबर हा सध्या सुरू आहे तर हा लागत नाही वेळेवर, पण त्या ग्रुप जो जॉईन विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे तर त्यांना वेगळे नंबर दिलेले असतात, तर तो नंबर 100% लागतो. प्रश्न पाठवला ताबडतोब उत्तर मिळतं, स्क्रीनशॉट पाठवला त्याला ताबडतोब रिप्लाय मिळतो की कुठं काय फील करायचं, किंवा कॉल असा मेसेज करा, कॉल सुद्धा येतो. तर त्यामुळे तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर जॉईन होऊ शकता, पण सर ऑफिसला येतो नाही, बंद झालेलं आहे ऑफिसला येणं, तर त्यामुळे तसं करू नका. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर अजून संधी आहे, कारण पुढे चॉईस फिलिंगला अजून काय काय चेंजेस सीईटी सेल आणते तर हे आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.